ज्याप्रमाणे एखादी आई तिचे प्रत्येक काम करत असताना तिच्या कामामध्ये जेवढी गुंतलेली असते, तेवढीच ती तिच्या घरामध्ये असणाऱ्या तिच्या तान्हुल्या बाळाकडे देखील ज्याप्रमाणे लक्ष देते, त्याप्रमाणे गुरु त्याच्या परमशिष्याबद्दल आणि प्रत्येक शिष्याबद्दल काळजीपूर्वक लक्ष देत असतो. ज्याप्रमाणे ती आई ते तान्हुळे बाळ झोपलेले असताना क्षण क्षणोक्षणी जाऊन त्या त्याच्या जवळ पाहत असते की माझं बाळ उठलं तरी नाही ना, माझं बाळ रडत तर नाही ना, माझ्या बाळाला भूक तर लागली नाही ना. आणि जेव्हा ते बाळ उठतं तेव्हा ती आई लगेच त्या तान्हुल्या बाळाजवळ जाते आणि त्याला.